सिंधुदुर्ग किल्लो ह्यो इतिहासप्रेमी, पर्यटक आणि शिवभक्तांसाठी एक प्रेरणादायी स्थळ असा. ह्यो किल्लो बघूक मालवणच्या धक्क्यापासून बोटीन प्रवास करूचो लागता. निळ्याशार समुद्री फेसाळणाऱ्या लाटांमध्ये हेलकावत जाणारी होडी सिंधुदुर्गाच्या भव्यतेची चाहूल दिता. सिंधुदुर्ग किल्ल्याचा प्रवेशद्वार अतिशय रणनीतीपूर्वक बनवलेला असा. प्रवेश भागावर दक्षिणमुखी हनुमानाची मूर्ती असा, जी किल्ल्याचा संरक्षण करत असल्याची भावना निर्माण करता. गडावर भवानी मातेचा मंदिर असा. तसेच महादेवाच्या मंदिराची रचना डोळ्यांका भारावून टाकता. किल्ल्यात सगळ्यात पवित्र आणि ऐतिहासिक स्थळ म्हणजे श्री शिवराजेश्वर मंदिर. या मंदिराची स्थापना 1695 मध्ये महाराजांचे दुसरे पुत्र राजाराम महाराजांनी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल आणि पोर्तुगीजांच्या सागरी आक्रमणाक रोखण्यासाठी 1664 मध्ये ह्यो किल्लो बांधण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी स्वतः महाराजांनी त्या ठिकाणाची निवड केली. हिरोजी इंदुलकर या कुशल शिल्पकाराच्या देखरेखीखाली किल्ल्याचा बांधकाम करण्यात आला. ही भूमी मातृभूमी असा, ह्यो सागर आपलो रक्षक असा आणि ह्यो सिंधुदुर्ग स्वराज्याचो अभिमान असा. जय छत्रपती, जय शिवराय.